नमस्कार. आज आपण उत्तर सोलापूर बीबी दारफळ या ठिकाणी ल.पा. तलाव जो 2.89 दशलक्ष घनता असलेला ओव्हरफ्लो झालेला आहे, म्हणजे पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे, जो मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 4च्या नंतर पावसाच्या पर्जन्यमान प्रचंड प्रमाणात झाले, जे अकोलेकाठी, नान्नज, मोहितेवाडी असेल, कोंडे असेल, चिंचोलीकाठी असेल, या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. रानमसले ह्या पूर्ण गावामध्ये प्रचंड असा पाऊस झाला आणि त्या पावसामुळे जो 2.89 दशलक्ष घनता असलेला लघु पाटबंधारे विभागाचा तलाव पूर्ण क्षमतेने भरून वाहतोय. आपण इथं पाहू शकता की हा पूर्ण क्षमतेने भरून वाहत असल्यामुळे हाच पुढं जाऊन ओव्हरफ्लो किंवा पाण्याचा वेग बीबी दारफळ, रानमसले या रस्त्यांना रस्त्याच्या मधून जात असल्यामुळं तिथूनही रस्त्याच्या वरून पाणी वाहत आहे. नागरिकांना येण्यासाठी प्रचंड प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. तोच पुढं बीबी दारफळ मोरवंची या रस्त्याला आणि पुढं बीबी दारफळ कोंडे हा रस्ता जरी आपण पाहिला तर इथंही अकोलेकाठी परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं हा सुद्धा रस्ता पूर्णपणे पुलाच्या वरून पाणी वाहत असल्यामुळे येथूनसुद्धा जे कामगार MIDC चिंचोलीकाठीला जातात त्यांचीसुद्धा नागरिकांना त्यासुद्धा त्रास सहन करावा लागतो. ह्या तलावाला 2 कॅनल आहेत, ते दोन्हीही कॅनल सध्या नादुरुस्त अवस्थेमध्ये आहेत. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक किंवा हेतुपुरस्कर कानाडोळा करत असल्यामुळे इथून कॅनलद्वारे पाणी सोडण्याची व्यवस्था सध्या बंद आहे. त्यामुळे हा तलाव ओव्हरफ्लो होतोय आणि हा तलाव ओव्हरफ्लो झाल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये या कॅनलचे जे नादुरुस्ती आहे ते प्रशासन विभाग, प्रशासकीय विभाग नक्कीच दुरुस्त करून हा जो त्रास होतोय यावर कारवाई करेल. बागलसह रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा.